पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. आता पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या चोवीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मीडिया रिपोर्टमधून मिळत आहे. शेतकरी बांधवांना त्यापूर्वी एक महत्त्वाच्या बाबी पूर्ण करायच्या आहेत. या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं ठेवा. बँक खाते स्थितीसह तुमचे आधार सीडिंग तपासा, जेणेकरून पीएम किसान योजनेचा हप्ता अडकणार नाही. तुमचा डीबीटी पर्याय तुमच्या आधार सीडिंग बँक खात्यामध्ये सक्रिय ठेवा, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे बँक अकाउंटला लिंक पाहिजे, जेणेकरून डीबीटीच्या मार्फत हे पैसे थेट तुमच्या खात्यावरती वर्ग होतील. तुमचे ई के वाय सी पूर्ण करा. पी एम किसान पोर्टलमधील तुमची स्थिती जाणून घ्या. या मॉड्यूल अंतर्गत तुमची आधार सीडिंग स्थिती तपासा, जेणेकरून तुम्हाला एकोणीसवा हप्ता येण्यास कुठलीही अडचण येणार नाही. तुम्हाला त्यापूर्वी ई के वाय सी हे पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती किंवा सी एस सी सेंटरला जाऊन तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. आता याची संपूर्ण अचूक माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर P M Kisan A I chatbot म्हणजे किसान ई मित्र हे सरकारनं लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सध्या अकरा प्रमुख भाषामध्ये चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. तुमच्या मूळ भाषेत लिहून किंवा बोलून विचारा आणि या ठिकाणी उत्तरे मिळवा. योजनेशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या, माहिती इत्यादी सोडवण्यासाठी हे उपयुक्त आहे. जलद, अचूक आणि सर्वसमावेशक माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला शेअर व